नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी sujit sathe आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज कंगणे सरांचा एक व्हिडिओ पडला होता Instagramवरती आणि त्यामध्ये ते सांगत होते की कोणीतरी सुसाईड केलंय, जो MPSCचा ॲस्पिरंट आहे, कमी 2-3 मार्क कमी पडले म्हणून त्याने सुसाईड केलंय. तर तिथं सर सांगत होते की जर आपल्याला कोणी दिसत असेल की एखादा व्यक्ती नाराज आहे, एखादा व्यक्ती डिप्रेशनमध्ये आहे, एखादा व्यक्ती दुःखी आहे, तर अशा लोकांच्या जवळ जावा, त्यांना प्रोत्साहन द्या, त्यांना थोडासा धीर द्या. पण त्या ठिकाणी मी कमेंट केलं होतं की अशा टायमालाच कोण आपल्याला साथ देत नसतं आणि त्या कॉमेंटला नंबर ऑफ लाईक्स आल्या म्हणून परत म्हटलं की आपण ह्या जरा विषयाला थोडंसं सविस्तर बोलावं. कारण कसं माहिती आहे का, माझ्या पण आयुष्यामध्ये मी पण 2-3 वर्ष UPSCचा अभ्यास केलोय आणि ह्या सगळ्या सिच्युएशनमधून गेलोय म्हणून बोलतोय. कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण अपयशी होतो किंवा आपल्याला पाहिजे तसा रिझल्ट मिळत नाही ना, त्यावेळेस आपल्याला कोणच साथ देत नाही. सगळे आपल्यापासून दूर जातात, आपले सगळे मित्र, आपले परिवारातले सगळे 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 आपल्यापासून दूर जातात, आपल्याला कोणीच साथ देत नाही ज्यावेळेस आपली वेळ वाईट असते तेव्हा. म्हणजे ज्यावेळेस आपली वेळ चांगली असते ना, सगळे येतात, वा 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 वगैरे वगैरे वगैरे, नुसता रिझल्ट लागू द्या, नाही नाही तिथून लोक आपल्यासोबत ओळखी काढतात. आणि जर तुमचं सिलेक्शन नाही झालं ना, कोणीच जवळ करत नाही तुम्हाला. पण ज्यावेळेस आपण पडलेलो असतो ना, त्यावेळेस आपल्याला गरज असते धीराची. किंवा ज्यावेळेस एखादा व्यक्ती लढायला जात असतो ना, तो व्यक्ती जेवढं मोकळ्या मनानं जाईल, जेवढं रिकामं डोकं घेऊन जाईल ना, तेवढं तो चांगली कामगिरी करत असतो. पण आपल्या डोक्यात जर सतत तणाव असेल, आपल्या जर डोक्यावर प्रेशर असेल ना, तर आपण तेवढी चांगली कामगिरी नाही करू शकत. जर आपल्या अंगावर कोणी वजं दिलं ना, आपल्याला म्हणलं जा तू पळ, लढायला जा, तर नाही पळणं होत आपल्याला. पण जर आपण रिकामं निघालो ना, तर आपण कुणाच्या बापाला ऐकत नसतो. पण त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं धीर देणं. ज्यावेळेस आपण लढायला जात असतो ना, त्यावेळेस कोणीतरी म्हटलं पाहिजे, जिंकला नाही जिंकला टेन्शन नको घेऊ, करण्यासारख्या अजून हजारो गोष्टी आहेत. ही एक वाक्य माणसाला कधी खाली नाही पडू देत, सतत धीर देत असतं. पण हे कोणी म्हणतच नाही, म्हणलं तरी बघू वरून वरून म्हणतात, पण रिझल्ट आला की सगळे लांब पळतात, सगळे बोलणं तोडतेत, वाळी टाकतेत, त्याला कोण जवळ करत नाही. ह्या सगळ्या गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये मी भोगलोय म्हणून बोलतोय. कोणीच साथ देत नाही, सगळे लांब जातात, सगळे लांब जातात. मग त्यावेळेस माणूस आणखी एकटा पडायला लागतो, सुसायडल थॉट्स येतात. ज्या लोकांसाठी आपण एवढी लढाई करायला चाललेलो असतो ना, तेच लोक ॲक्च्युअलमध्ये आपले नाहीत. मग आपण जिंकून तरी काय करणार आहोत आयुष्यामध्ये? सगळी खोटी दुनिया आहे. सगळे म्हणत असतात उडी टाक, उडी टाक, उडी टाक, पण ज्यावेळेस व्यक्ती बुडत असतो ना, त्यावेळेस त्याला कोणी साथ देत नाही, कोणीच देत नाही. आणि ह्याच्या पाठीमागं सायकोलॉजी आहे. ज्यावेळेस आपला काळ चांगला असतो ना, सगळे आपल्यासोबत येतात, सगळे येतात, सगळे नातेवाईक येतात, सगळे फ्रेंड सर्कल येतात, सगळे आपल्याकडे गरज नसली तरी आपल्यासोबत आले 24 तास गोंडा घोळतात. पण सपोज समोरच्याला जर कळालं की ह्या व्यक्तीचा टाइम खराब आहे ना, कोणीच त्याला साथ देत नाही, कोणीच देत नाही. कारण लोकांना वेळच नाहीये आणि कमजोर माणसाकडे कोण जात नाही.
कोणीच जात नाही. त्यामुळे जी पोरं अभ्यास करतायत ना त्या पोरांना मी एक गोष्ट सांगतो की अधिकारी म्हणजे काय लय मोठी गोष्ट नसते. व्यक्ती कितीही मोठा झाला आणि कुठल्याही पदावर जाऊन पोहोचला ना तो अन्न खाणारा एक माणूसच असतो. त्यामुळे अधिकारी म्हणजे लय सर्वस्व असते अशातला विषय नाही. जगामध्ये करण्यासारख्या करोडो गोष्टी आहेत, करोडो गोष्टी आहेत आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये माणूस टॉपला आहेत. त्यामुळे जास्त या गोष्टीचं प्रेशर नाही घ्यायचं की अधिकारी झालं तरच मी भारी आहे वगैरे वगैरे. आणि हे जे लोक असतात ना आपल्याला सोडून जाणारे, यांचा कधी जास्त प्रेशर नाही घ्यायचं, कधीच नाही घ्यायचं. आपल्या स्वतःला एवढं सक्षम बनवायचं ना, जिथं लात घालेल तिथं पाणी निघाल अशी आपली स्वतःची एक पर्सनॅलिटी बनवायची. संपूर्ण दुनिया जरी आपल्या विरोधात गेली ना तरी पण आपल्याला फरक नाही पडला पाहिजे, एवढं पॉवरफुल बनायचं. पण जे लोक अशा सिच्युएशनमधून गेलेत ना त्या लोकांनी आपल्याला जर कळालं की समोरचा व्यक्ती प्रॉब्लेममध्ये, त्याला साथ देणं खूप गरजेचं असतं, खूप गरजेचं असतं. आणि त्याच्या इतकं मोठं पुण्य नाही आहे जगामध्ये. एखादा माणूस आपल्या चार शब्दांमुळे सुसाईड करण्याचं थांबतोय, ह्याच्यापेक्षा मोठं अजून कुठलं पुण्य असू शकतं? माझ्या आयुष्यामध्ये मी पर्सनली सांगतोय, माझ्याकडे माझे जेवढे पण मित्र आहेत ना त्यांच्या आयुष्यामध्ये ज्यावेळेस एखादी गंभीर गोष्ट घडते ना पहिल्यांदा मला फोन करतात. इनफॅक्ट माझ्याकडे भरपूर लोक येत असतात त्यांचे प्रॉब्लेम घेऊन, मी कधी त्यांना इग्नोर नाही करत किंवा वरून वरून उत्तर देत नाही, त्यांना टाळत नाही. पहिल्यांदा त्यांना समजून घेतो, त्यांचं पेन किती आहे, त्याला ॲक्च्युअलमध्ये आतून किती वेदना होत आहेत. मग त्याला सांगणं की बाबा नको टेन्शन घेऊ, तुझ्या सिच्युएशनमध्ये आहे ना त्या सिच्युएशनमधून आजपर्यंत हजारो लोक गेलेले आहेत, हे टेम्पररी कालावधीपर्यंत ते राहणार आहे, नंतर थोड्या कालावधीनंतर सगळं ओके होतं. इनफॅक्ट माझे भरपूर मित्र आहेत, कुठलीही क्रिटिकल सिच्युएशन झाली ना त्यांच्या आयुष्यामध्ये पहिलं फोन मला करतात, कारण मी त्यांचं ऐकून घेतो, त्यांना समजून घेतो आणि जेन्युइन सल्ला देतो. पण हे आपल्याला करता आलं पाहिजे. ह्या खोट्या लोकांचं प्रेशर घेऊन कधी आत्महत्या नाही करायची की दुनिया मला काय म्हणेल, किती नावं ठेवेल, सगळी मायापासून निघून जातील. जर लोकांना कळलं ना आपला टाइम खराब आहे, लोक जाणीवपूर्वक जात असतात आपल्याला आणखी दाबण्यासाठी. मग एखाद्या व्यक्तीला ते प्रेशर झेलतं, एखाद्याला ते झेलत नाही. आज पर्सनली सांगायचं तर माझ्या संपूर्ण सोसायटी विरोधात आहे, पण मला फरक नाही पडत. मी सगळ्यांना ओळखून बसलोय, सगळ्यांना ओळखून बसलोय. आत्महत्या ही आत्महत्या कधीच नसते, ती एक सामाजिक हत्या असते, फक्त त्यामध्ये समाज अदृश्य असतो. त्यामुळे आयुष्यात कितीतरी मोठा प्रॉब्लेम आला ना, एक गोष्ट सांगतो मित्रांनो, कधीही खचून जाऊ नका. नाही झालं ना अधिकारी, टेन्शन नाही घ्यायचं, करण्यासारख्या करोडो गोष्टी आहेत. ज्यावेळेस आपल्याला चांगले मार्क पडतात ना, सगळे टीचर्स ठेवतात, आणि ज्यावेळेस आपलं सिलेक्शन होत नाही ना, मूर्ख नालायक टाकून दिलेला आहे. हे चुकीचं आहे, प्रचंड चुकीचं आहे. पोरांना म्हणायचं जा तू अभ्यास कर, किती बी पैसा लागू दे मी देतो, तू टेन्शन नको घेऊ. त्या पोराला पैसा नकोच आहे, त्याला इमोशनली गरज आहे. त्याला कोणीतरी धीर दिला पाहिजे की नाही झालं तर टेन्शन नको घेऊ, करण्यासारख्या करोडो गोष्टी आहेत. पण त्याचं सिलेक्शन नाही झालं म्हणून जर त्याच्यावर सगळे ब्लेम करत असतील, त्याला वाळी टाकत असतील ना, तर ते पोरगं जास्त दिवस नाही टिकत, ते स्वतःला कोसायला लागतं. आणि स्पर्धा परीक्षा म्हणजे काय एवढी काय सोपी गोष्ट नाहीये. ते स्पर्धा परीक्षा देण्याचा निर्णय घेणं हे सगळ्यात मोठं धाडस आहे आयुष्यामध्ये. हे कुणाचं पण आयऱ्या गायऱ्याचं काम नाहीये. त्यामुळे जर आपण असा एखादा निर्णय घेत असू ना, तर पहिल्यांदा समजायचं की आपण वाघ आहोत. ते कुणाचं पण काम नाहीये. लोकांना फक्त लांबून हसायला येतं, लोकांवर दात काढायला येतं, पण स्वतःला जाऊन लढता येत नसतं. पण जर आयुष्यामध्ये आपण कधी लूज पडलो, त्यावेळेस आपल्याला सगळ्यांचे खरे चेहरे दिसायला लागतात, आपलं खरं कोण आहे.
कोणी साथ देत नाही, सगळे लांब पळतात. मग आयुष्यामध्ये परत आणखी उठायचं असतं. पण अशा लोकांपासून सावध राहायचं आयुष्यभर. माझ्या आयुष्यामध्ये मी बऱ्याचदा जाणीवपूर्वक खाली पडलोय, फक्त हे जाणून घेण्यासाठी की माझं ॲक्च्युअलमध्ये खरं कोण आहे. ओशोंचं एक वाक्य मला सतत आठवत राहतं, मंजर तो दिल फरेब है आझाद होके देख, दुनिया को देखना है तो बर्बाद होके देख. म्हणजे आयुष्यामध्ये फेल्युअर येणं खूप महत्त्वाचं असतं आयुष्यामध्ये. त्यावेळेस आपल्याला ॲक्च्युअलमध्ये दुनिया कळायला लागते की खरी दुनिया काय आहे. त्यामुळे ह्या दुनियाचं जास्त प्रेशर नाही घ्यायचं आणि या दुनियाच्या प्रेशरमुळे कधी सुसाईड नाही करायचं, कधीच नाही करायचं. या जगामध्ये स्वतःपेक्षा मोठा कुणीच नाहीये, कुणीच नाहीये. मी ह्याच्या आधी पण सांगितलंय, ह्या देहामध्ये भगवंत राहत असतो, स्वतःला कधी कमी नाही समजायचं. आणि ही दुनिया पूर्ण इंटरकनेक्टेड आहे, प्रत्येक व्यक्तीला दुसऱ्याची गरज आहे. त्यामुळे एखाद्या गोष्टीला जास्त भारी नाही समजत बसायचं. ती गोष्ट मिळाली तरच मी सक्सेसफुल आहे, नाहीतर फेल्युअर आहे, काय नसतं. आयुष्यामध्ये अभ्यास करत असताना सिलेक्शन झालं नाही झालं ती गोष्ट गौण आहे, पण एक चांगला माणूस मात्र नक्की बना, तीच आपल्या आयुष्यामध्ये खरी आपली जीत आहे. आणि काही जरी झालं ना, स्वतःला कधी ढासळू देऊ नका. मी पण ह्या सगळ्या सिच्युएशनमधून गेलोय म्हणून बोलतोय. आणि हे जे यूट्यूब करतोय ना, ते ह्या गोष्टीसाठीच करतोय, कारण हजारो पोरं आहेत त्यांना धीर देणार कुणी नसतं, कुणीच नसतं. मग माझ्याकडून जर तो छोटासा प्रयत्न होत असेल ना, तर मी का करू नये, म्हणून हे यूट्यूब चॅनल चालू केलोय. त्यामुळे आयुष्यामध्ये एखादी गोष्ट नाही भेटली ना, टेन्शन नाही घ्यायचं, त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट करून दाखवायची. त्यामुळे जे पोरं अभ्यास करायला जाणार आहेत किंवा जे पोरं अभ्यास करत असतील ना, त्या पोरांना मी एकच गोष्ट सांगू इच्छितो, आयुष्यामध्ये किती जरी प्रेशर आलं ना, टेन्शन घेऊ नका. स्वतःला सांगा की अधिकारी म्हणजे सर्वस्व नाहीये, माझ्याकडे करण्यासारख्या अजून हजारो गोष्टी आहेत. आणि एवढा जरी थॉट आपल्या डोक्यामध्ये आला ना, तरी आपण तिथून बाहेर पडू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पॅरेंट्सनी ह्या गोष्टी सगळ्यात पहिल्यांदा समजून घेतल्या पाहिजेत. पोरे MBBSचे एंट्रन्स देत असतात किंवा कुठली CET देत असतात, प्रत्येकजण प्रत्येक क्षेत्रामध्ये लढतोय, त्याला एनकरेज करा, त्याला स्वतःच्या अहंकारासाठी यूज करू नका. एवढी जरी गोष्ट इम्प्लिमेंट केली ना, हे सुसाईड कधी होणार नाहीत. आणि जर सपोज आपल्या डोळ्याला कधी दिसत असेल की एखादा व्यक्ती प्रॉब्लेममध्ये आहे ना, कृपया त्याला वेळ द्या, त्याला समजून घ्या. त्याची वेळ वाईट आहे म्हणून त्याच्यावर हसू नका, त्याला लांब करू नका. हे एवढी जरी गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये केले ना, आपण भरपूर पुण्य केलं म्हणून समजा. कारण त्या व्यक्तीला तेव्हा कुणाची ना कुणाची इमोशनली गरज असते, पण वेळ कुणाकडेच नसतो, म्हणून आत्महत्या करतो व्यक्ती, दुसरं काही कारण नसतं. त्याला समजून घेणारच कोणी भेटत नाही आयुष्यामध्ये, सगळे त्याच्यावर ब्लेम करतात. पण ह्या सगळ्या गोष्टी वेळ निघून गेल्यानंतर कळण्यात काही उपयोग नसतो. ज्यावेळेस आपल्याच घरचं कोणीतरी निघून जातं ना, मग वाईट वाटतं. पण अशी वेळ कोणावरही येता कामा नये, ह्यासाठी प्रत्येकानं प्रयत्न करणं खूप महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा. जर तुम्हाला वाटलं की हा व्हिडिओ आपल्याला एखाद्याला शेअर करायचा आहे तर त्या व्यक्तीला तुम्ही शेअर देखील करा. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.